महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला गालबोट, पैलवान शिवराज राक्षेने पंचांना मारली लाथ. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला गालबोट लागलंय. गादी गटात खेळणाऱ्या पुणे जिल्ह्याच्या पृथ्वीराज मोहोळ आणि नांदेडकडून खेळणाऱ्या डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे यांच्यात लढत होती. पहिल्या चाळीसाव्या सेकंदात पृथ्वीराजने शिवराजला खाली पाडल्यानंतर त्याची पाठ टेकवण्याचा प्रयत्न झाला आणि पंचांनी त्याला चितपट जाहीर केलं. हा निर्णय शिवराजला मान्य झाला नाही आणि त्याने पंच ज्या ठिकाणी बसले होते त्या ठिकाणी जाऊन पंचांना दमदाटी केली आणि लाथ मारली. रविवारी दोन फेब्रुवारी रोजी सायंकाळी नऊ वाजता शिवराजने प्रसारमाध्यमांसमोर आपली भूमिका मांडली.
रेफरीनी रेफरीनी चुकीची चुकीचा निर्णय दिला आणि रेफरी चुकीचे आहेत.
मान्य नाही तुम्हाला आता?
एक मिनिट, ऐका ऐका ऐका, तुम्ही पहिलं आहे ना रिप्ले बघा आणि जर आम्ही आम्हाला हार मान्य आहे.
मान्य नाहीये मला. रिप्ले दाखवा लाईव्हला.
प्रतिस्पर्ध्याचा जर प्रतिस्पर्ध्याने डाव केला असेल तर प्रतिस्पर्ध्याचे जर दोन्ही खांदे जर टिकले टेकले असेल तर कुस्ती फॉल होती.
हलू नका, हलू नका.
पण आ- माझे दोन्ही खांदे टेकलेले नाही, तुम्ही रिमू पाहू शकता. पंचांनी आज चुकीचा निर्णय दिलेला आहे.
आणि त्याच्या चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही.
चॅलेंज चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही.
खाली घ्या.
तुम्ही चॅलेंज टाकल्यावर तुम्ही रिमो बघा, त्यामध्ये कुस्ती जर चीत झाली असेल तर मगच तुम्हाला निर्णय घेता येतो.
तर कुठं कुठंतरी आता हे जे पंच आहे ते रिमोट दाखवण्यास मना करतायत का?
हा,
काय म्हणतात पंच? पंचाचं म्हणणं काय?
पंच सगळे त्यांना मिळलेलीच आहे.
अच्छा.
हा, मग आता अर्जंट मध्ये कुस्तीचा पुकार पण लगेच त्यांनी लगेच या लवकर या लवकर या करून जर अं, आपल्या म- मल्लाला जर दहा ते पंधरा मिनिटं तरी वेळ दिला पाहिजे ना गरम व्हायला बॉडी.
मग आता तुम्ही आता.
आमची एकच रिक्वेस्ट आहे, रिप्लाय दाखवा पंच आणि पंचांनी हार मान्य करतो.
आणि आम्ही हरलो, हरले आम्हाला मान्य आहे, जनतेला दाखवा.
एक मिनिट, ऐका ऐका ऐका.
प्लीज विनंती आहे.